नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, वनविभाग भरती संदर्भातील या ठिकाणी अपडेट समोर आलेली आहे आणि तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि तुम्हाला जर नवीन जाहिराती किंवा नवीन अपडेट पाहायचे असतील तर त्यासाठी आपलं टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता. त्यावर ज्या काही नवीन जाहिराती येत आहेत त्या संपूर्ण आपण पब्लिश करत असतो आणि ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स असतात त्या सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होतात. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर वन विभाग संदर्भात बऱ्याच अपडेट समोर आलेल्या होत्या. गेल्या काही काळामध्ये वनमंत्र्यांनी सुद्धा घोषणा केली होती की आम्ही 7000 पदे निर्माण करतोय आणि बरीच मोठी भरती या ठिकाणी होणार आहे. पण तशा पद्धतीचं काहीही घडताना आपल्याला दिसत नाही. 1200च्या आसपास वनसेवकांची पदे होती, त्याची जाहिरात ते काढणार होते, मात्र त्याही बाबत अजून कुठलीही अपडेट नाही. तर घोषणावर घोषणा सुरू असतात. जेव्हा केव्हा निवडणुकीचा काळ असतो त्या ठिकाणी आपल्याला मंत्री महोदय घोषणा करताना दिसतात, मात्र त्याची अंमलबजावणी होताना आपल्याला दिसत नाही. या ठिकाणी आता काय झालेलं आहे, वन विभागामध्ये जे रिक्त पदे आहेत त्या रिक्त पदांमुळे वन विभागावर ताण वाढलेला आहे आणि जे वन विभागाचे अभ्यासक आहेत त्यांनी स्वतः मागणी केली की लवकरात लवकर भरती करावी, कारण की वन विभागावरचा ताण हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आपल्याला दिसतो. इथे पहा, पदोन्नतीसह सरळ सेवा भरती ठप्प झालेली आहे आणि जागा भरण्याची अभ्यासकांकडून मागणी होत आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर अभ्यासकांचं काय म्हणणं आहे की रिक्त पदांमुळे वने आणि वन्यजीव संवर्धनात अडथळे निर्माण होत आहेत. ब्रिटिश काळापासून वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली जी अनेक पदे आहेत ती आजही सुरूच आहेत आणि काही पदे कंत्राटी आउटसोर्स करूनही भरणे शक्य आहे. वन विभागात जितकी पदे आहेत ती अन्य कुठल्याही शासकीय विभागात नसतात. अधिकाऱ्यांची बडदास्त ठेवण्यासाठी इतकी पदे निर्माण केली का असा प्रश्न राजेशाही अजून संपलेली नाही असा देखील काही जणांनी विचारला. पण काही जणांचं काय म्हणणं आहे की वन्यजीव संवर्धन आव्हानात्मक जागा भरण्याची अभ्यासकांकडून मागणी केल्या जात आहे. रिक्त जागा जर आपण पाहिल्या कोणत्या जागा आहेत तर गट अ मधल्या एकूण 92 पदे मंजूर आहेत, त्यापैकी 48 पदे रिक्त आहेत. मुख्य वनसंरक्षक त्यामध्ये पद आहेत 14, सहाय्यक वनसंरक्षक पदे आहेत 30, एकूण असे 604 पदे मंजूर होती, मात्र त्यापैकी 128 पदे आपल्याला या ठिकाणी रिक्त दिसतात. नंतर जर तुम्ही पाहिलं तर गट ब मध्ये काय झालेलं आहे, गट ब मध्ये एकूण पदे आहेत 1106, त्यातील रिक्त पदे आहेत 264 आणि गट ब गटातील अराजपत्रित मंजूर पदे आहेत 146, त्यापैकी 59 पदे ही रिक्त आहेत. इथे पहा, त्यांनी सविस्तर माहिती या ठिकाणी दिली. गट क मध्ये जर आपण पाहिलं तर 16,517 मंजूर पदे आहेत, त्यापैकी 1758 पदे जी आहेत ती आपल्याला रिक्त दिसतात. नंतर जर गट ड पाहिला आपण तर त्यामध्येही 119 पदे रिक्त आहेत. अशा स्वरूपाची पदे या ठिकाणी आपल्याला रिक्त दिसतात आणि त्यामुळेच रिक्त पदांची एकूण जर संख्या पाहिली तर मंजूर पदे आहेत 23,469, त्यापैकी भरलेली पदे आहेत 21,061 आणि सरळ सेवा किंवा पदोन्नती दोन्ही मिळून जर आपण रिक्त पदे पाहिली तर ते आहेत 2408. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 2400 पेक्षा जास्त पदे आपल्याला वन विभागामध्ये रिक्त दिसतात आणि त्यांच्यासमोर समस्या काय आहे तर मनुष्यबळाअभावी गुन्हेगारी असो किंवा प्राणी अवयव तस्करी असो किंवा लाकूडतोड असो यासारख्या गुन्हेगारी प्रवृत्ती वाढतात आणि वन विभागाचे कार्य विस्कळीत होऊन त्यांचा थेट परिणाम परिस्थितिकी किंवा पर्यावरणावर आपल्याला दिसतो आणि हेच अभ्यासकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी विद्यार्थी तर मागणी करतच आहेत, कारण की बरेच दिवस झाले या ठिकाणी वन विभागाची भरती झालेली नाही. यापूर्वी बऱ्याच घोषणा झाल्या की वनसेवकांची इतके पदे निर्माण करू, तितके पदे निर्माण करू, पण पहा मित्रांनो, त्या संदर्भात अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. इव्हन जे काही वनसेवकांची पदे ते निर्माण करणार होते त्याही बाबत अजून काहीही अधिकृत आदेश किंवा अपडेट काहीच आलेली नाही. जी वनरक्षकांची पदे होती ती मात्र रिक्त आहेत आणि वनरक्षकांची जाहिरात आपल्याला आगामी काळात दिसू शकते. म्हणूनच या ठिकाणी किमान वनरक्षकांची पदे तरी भरावी, मग गट क गट ड जे काही इतर पदे आहेत त्याच्याऐवजी वनरक्षक जरी भरले त्यांनी सध्या तरी देखील चालणार आहे आणि इतर जे पदे आहेत जर त्यांच्या जागा भरपूर असतील तर तेही वनरक्षकाच्या भरतीमध्ये ऍड केल्या जाऊ शकतात. इथे विद्यार्थी मागणी करत होते, आता अभ्यासकांनी सुद्धा मत मांडलेलं आहे त्यांचं की लवकरात लवकर भरती झाली पाहिजे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्ही यापूर्वी भरती दिली होती का तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि नवीन भरतीची तुम्ही वाट बघताय का तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.